नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व समाज बांधवांना आणि आदिवासींप्रती प्रेम व्यक्त करणाऱ्या सर्व समाजातील घटकांना या निमित्तानं मी शुभेच्छा देऊ इच्छितो. संयुक्त उत्सव कमिटीच्या वतीनं वाडा तालुक्यामध्ये अतिशय भव्य दिव्य असा हा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला गेला. या निमित्तानं आदिवासींची कला आणि संस्कृती असलेला तारपा, संबळ नृत्य याच्यावर विद्यार्थ्यांनी आणि समाज बांधवांनी, समाज घटकांनी ताल धरून आपली संस्कृती प्रदर्शित केली. त्याचबरोबर या माध्यमातून आदि संयुक्त उत्सव कमिटीच्या वतीनं आम्ही प्रशासनाला आरोग्य, शिक्षण आणि आदिवासींच्या मूलभूत हक्क आणि अधिकार जे असतील याची मागणी देखील आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे. त्याच्यावर शासनाने अंमल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. त्याचबरोबर आदिवासी समाजाप्रती असलेल्या ज्या शिक्षण, आरोग्याच्या ज्या काही गोष्टी आहेत याच्यावर देखील त्यांनी अंमल करावा आणि खऱ्या अर्थानं आदिवासींना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं आमच्या अभिमानाचा, आमच्या स्वाभिमानाचा आणि आदिवासींच्या मूलभूत हक्क आणि अधिकारांचा दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. या निमित्तानं पुनश्च एकदा सर्व समाज बांधवांना शुभेच्छा. धन्यवाद.